पालिकेच्या जागेवर उभारली कंटेनर शाखा आमदार संजय केळकर यांनी अनधिकृत बांधकामांबाबत आयुक्तांना विचारला जाब. घोडबंदर परिसरातील धर्मवीरनगर येथील तुळशीधाम भागात महानगरपालिकेची जागा बळकावून चक्क कंटेनर शाखा उभारण्यात आली आहे. हा कंटेनर तात्काळ हटवावा अन्यथा त्याशेजारीच प्रतिकात्मक दोन कार्यालये थाटण्याचा इशारा आमदार केळकर यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिला. अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्याचे आदेश दस्तुरखुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देऊनही ठाणे शहरात राजरोसपणे अनधिकृत बांधकाम सुरू असल्याचा भंडाफोड आमदार संजय केळकर यांनी पुराव्यानिशी ठाणे महानगरपालिका आयुक्त अभिजीत बांगर यांच्यासमोर केला आहे. शहरात अनधिकृत बांधकामाचे स्तोम माजल्याने भाजप आमदार संजय केळकर यांनी शहरातील अनधिकृत बांधकामांबाबत वारंवार आवाज उठवला असून अधिवेशन देखील लक्षवेधीद्वारे प्रश्न उपस्थित केले होते. मंगळवारी शहरातील विविध भागातील नागरिकांनी सचित्र केलेल्या तक्रारींचा लेखाजोखा मांडत आमदार संजय केळकर यांनी महापालिका आयुक्त बांगर यांना जाब विचारला. अनधिकृत बांधकामावर कारवाईचे आदेश दिले जातात, परंतु निर्ढावलेले अधिकारी कारवाई न करता केवळ मूग गिळून बसतात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तर ठाणे शहरासह सर्व महापालिकांमध्ये अनधिकृत बांधकामे होणार नाहीत आणि झाली तर या बांधकामावर कारवाई होईल, शिवाय बांधकामांना पाठीशी घालणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येतील असे सभागृहात सांगितले होते. ही घोषणा हवेत विरता कामा नये. अशा अनधिकृत बांधकामांवर प्रत्यक्षात कारवाई होणे गरजेचे असल्याचे आमदार केळकर यांनी बजावले. धर्मवीरनगर येथील तुळशीधाम भागात ठाणे महानगरपालिकेच्या जागेवर अतिक्रमण करण्यात आल्याचेही आमदार केळकर यांनी सचित्र दाखवले. 2021 साली याच जागेवर कंपाऊंड टाकून लोकोपयोगी मूलभूत सोयीसुविधांसाठी वापर करण्याची सूचना केली होती. महानगरपालिकेनेही या ठिकाणी स्वतःचा फलक लावून अतिक्रमण न करण्याचे निर्देश दिले होते. तरीही 24 जानेवारी रोजी या ठिकाणी भलामोठा कंटेनर ठेवून 27 जानेवारी रोजी त्या कंटेनरवर झेंडा व फलक झळकवण्यात आल्याचे आयुक्तांच्या निदर्शनास आणताच आयुक्तांनी तात्काळ फोनाफोनी करून कारवाईचे आदेश दिल्याचे आमदार केळकर यांनी सांगितले. दरम्यान राजरोसपणे अतिक्रमण करण्याची इतकी हिंमत होतेच कशी? तेव्हा तातडीने ही अनधिकृत कंटेनर शाखा हटवावी, अन्यथा याच ठिकाणी दोन प्रतिकात्मक कार्यालय थाटण्याचा इशारा आमदार केळकर यांनी दिला आहे.
हे केलेला लिहिलेला आहे की ही जागा जी आहे ती महापालिकेची आहे आणि यामध्ये कोणीही अतिक्रमण करता कामा नये वगैरे वगैरे वगैरे. आता हा बोर्ड लिहिलेला आहे, आजही तो आहे. आणि त्या ठिकाणी अचानक 24 तारखेला कंटेनर त्या ठिकाणी एक येऊन पडला आणि त्या ठिकाणी 27 तारखेला त्यावर ध्वज उभारला गेला आणि ती शाखा म्हणून त्या ठिकाणी कंटेनर शाखा म्हणून कार्यान्वित झाल्याचं तिथल्या नागरिकांना निदर्शनास आलं. आणि त्या ठिकाणी त्याला दरवाजा, जो दरवाजा फुटपाथवर आलेला आहे, ही सगळ्या ज्या गोष्टी आहेत, हा कंटेनर आहे, राजरोसपणे अतिक्रमण होते, महापालिकेचे अधिकारी मूग गिळून बसलेले आहेत आणि ही महापालिकेची जागा आहे. मी स्वतः त्याच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे हे त्यांना 3 वर्ष आधीपासून सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे तिथे बोर्ड लिहिलेला आहे महापालिकेने. आणि तरी देखील मला एक कळत नाही की ही हिंमतच कशी होते. अशा पद्धतीने आम्हीच जर राजरोसपणे अतिक्रमण करायला लागलो तर आम्ही लोकांवर कुठल्या प्रकारची कारवाई करणार? आणि त्यामुळे मी आयुक्तांना स्पष्ट सांगितलंय, एकतर आपण हा कंटेनर त्या ठिकाणाहून हलवा, अन्यथा प्रतिकात्मक त्या ठिकाणी आणखीन 2 कार्यालय उघडली जातील आणि त्याच्यावर तुम्ही मज्जाव करू शकणार नाही. हा प्रतिकात्मक असेल. जर तुमची कंटेनर हलवण्याची हिंमत नसेल तर त्या ठिकाणी दुसरे देखील कार्यालय निर्माण केली जातील. अशा प्रकारे स्पष्ट शब्दामध्ये आयुक्तांनी देखील दोनदा सांगितल्यानंतर देखील अधिकाऱ्यांनी अजून कारवाई केलेली नाही. त्याच्यामुळे माझी माननीय मुख्यमंत्री आणि शासनाकडे विनंती आहे की याच्यावर शासनाने देखील कडक आदेश दिले पाहिजे की कुठल्याही अपार्ट फ्रॉम कुठलाही पक्ष असो, अशा पद्धतीने लोकांना जर असं निदर्शनास आलं तर ते योग्य ठरणार नाही. आणि अशा पद्धतीचं अतिक्रमण हे लोकांना त्या ठिकाणी सोयीसुविधापासून वंचित केल्यासारखं आहे. त्या ठिकाणी पोलीस चौकी, त्या ठिकाणी जिम आणि बाळगोपाळांसाठी, लहान मुलांसाठी खेळणी की ज्याच्यामध्ये त्यांना तिथे खेळता येईल, बागडता येईल, अशा प्रकारचा प्रस्ताव देखील होता आमचा. आणि त्या ठिकाणी असं अतिक्रमण झालंय, त्याच्यावर तातडीने कारवाई करावी अशी माझी मी भूमिका घेऊन त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे. दुसरा विषय.